शिवजयंतीनिमित्त वाकडी बारव येथून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत छत्रपती सेनेने तयार केलेले सुवर्ण होन आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. गेल्या 7 वर्षापासून मिरवणुकीचा पहिला मान छत्रपती सेनेला मिळत आहे. दरवर्षी अभिनव संकल्पना साकारून विश्वविक्रम करणाऱ्या सेनेतर्फे यंदा साकारलेले 8 फुटी 138 किलो वजनाचे सुवर्ण होन नाशिककरांचे लक्ष वेधून घेत होते. मिरवणुकीच्या अग्रभागी सुवर्ण होन ट्रॉलीवर ठेवण्यात आले होते.
बाजूला सरका, त्यांना पुढे येऊ द्या. पुढच्या बाजूला चला, जे राहिले ते तुम्ही थोडे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.